नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 32 साईजमध्ये कटोरी पॅटर्न बघणार आहोत. तर नेहमीप्रमाणेच आपण उंची घेणार आहोत. उंची आहे 13.5, तर आपण 14.5ला मार्किंग करणार. या पद्धतीने, सॉरी 13.5 घेते, 14.5ला मार्किंग करायचं आहे आपल्याला. आणि आपण एक सरळ रेष मारून घेणार. इथे आपण आता शोल्डरकडे येणार आहोत. तर आपले पुढचा आणि मागचा गळाही मोठा आहे, त्यामुळे आपण इथे 5.5 शोल्डर घेणार आहोत. 5.5 आणि गळा रुंदी आपली 2.5 घेणार आहोत. आर्मोलसाठी मी 6ला मार्किंग केलं. छाती आहे 32, तर त्याचा चौथा भाग आहे 8, 8ला मार्किंग केलं आणि 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन इथे 10ला, या पद्धतीने. आता हे मी जोडून घेते. आता कंबर आहे आपली 28.5, तर इथे 7.5 आणि 1 इंच जे आपला टक्स येतो पाठीमागचा त्याच्यामध्ये 1 इंच म्हणजे जी कंबर आहे त्याच्यामध्ये 1 इंच आपण पाठीमागचा टक्स घेणार, म्हणजे 8.5ला मी मार्किंग केलं आणि आपला एक्स्ट्रा मार्जिन या पद्धतीने. आता हे आपण जोडून घेणार. आता इथून आर्मोल आणि फिटिंगची लाईन आहे आपली, त्याचा मी मध्य काढणार आहे. त्यानंतर पुढे 1 इंच एक्स्ट्रा घेऊन तिथे मार्किंग करणार आणि आपली क्रॉसमध्ये लाईन जोडून घेणार. हे ऑल साईजसाठी सेम आहे. आता मी याचा मध्य घेतला आर्मोल काढण्यासाठी, तर जी लाईन काढली आहे तिथून वरती अर्धा इंच आणि जो आपण मिडल पॉईंट काढला आहे तिथून आजच्या साईडला अर्धा इंच असे मार्किंग केलं मी 3. आता आर्मोलचा आकार देणार आहे. आर्मोलचा आकारसाठी फिटिंगच्या लाईनच्या पुढून आपण थोडं अंतरावर सरळ येणार. जो आपण मिडल पॉईंट काढला आहे तो आपला मागचा आर्मोल आहे, त्या मिडल पॉईंटला टच करत मी वरती गेले आणि जो पुढचा आहे तिथून आपण असा अर्धा इंचावर जो खालून दिला आहे पॉईंट त्याला टच करत परत वरती जो अर्धा इंचावर दिला आहे त्याला करत इथून आपण असं सरळ गेलो. बघू शकता. लक्षात एवढंच ठेवायचं की इथून जे आपण मागच्या भागासाठी जेवढी लाईन सरळ घेतली तेवढीच इथे सुद्धा आपल्याला सरळ घ्यायची आणि पुढच्या आर्मोलसाठी तेवढंच सरळ करून तिथून आपल्याला आकार द्यायचा आहे. आता इथे आपण क्रॉसपट्टी काढू. क्रॉसपट्टीसाठी मी 2.5-2.5 इंचाला दोन्ही साईडनी मार्किंग करून घेतलं.
आता इथे मी अर्धा इंच वरती एक्स्ट्रा घेतला आणि जो आपला क्रॉसपट्टीचा आकार आहे तो देऊन घेतला या पद्धतीने. आता आपण पुढचा गळ्याचा आकार देणार आहे. पुढचा गळा आहे आपला 6चा, 6.5ला मार्किंग केलं. जेवढी आपण वरती गळा रुंदी घेतली आहे तेवढीच मी खाली सुद्धा घेतली आणि एक चौकोन तयार करून घेतला. आणि इथे मी असा आपला गोलाकार देऊन घेतला. कटोरी ब्लाऊजसाठी गोलाकार हा असतो. प्रिन्ससाठी आपण कोणताही आकार घेऊ शकतो, पण कटोरीसाठी गोलाकारच घेत असतो. आता इथून वरून मी 5.5ला एक मार्किंग केली. जिथून आपण आरमोल केला आहे तिथून मी 2.5 इंचाला एक मार्किंग केली आणि आपली कटोरी आहे 5.5ची, म्हणून इथून मी 5.5ला एक मार्किंग केलं. असे आपण 3 मार्किंग केलेले आहेत. जर तुम्ही आपल्याला कळत नसेल की शोल्डरपासून खाली किती अंतरावर घ्यावं, तर इथून 1 इंचावर सुद्धा आपण मार्किंग करू शकतो. की गळ्याचा हा चौकोन आहे तिथून 1 इंचावरती मार्किंग करून आपला जो कटोरीचा आकार आहे तो आपण देऊ शकतो. तर इथून जो आपण 2.5 इंचावर मार्क केला आहे त्याला जॉईन करायचं आहे या पद्धतीने. तेच जो आपला 5.5ला आपण कटोरीचा आकार देण्यासाठी मार्किंग केले तर थोडा अंतरावर सरळ असा मार्किंग करून घ्यायचा आणि हे आता आपण जॉईन करून घेणार आहोत. या पद्धतीने आपली कटोरी तयार झाली आहे. आता ही कटोरी आपली कटिंगसाठी नाही घ्यायची, यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा कटोरी वाढवायची आहे, ते मी तुम्हाला सांगते. आता पहिले आपण कटिंग करून घेऊ. यामध्येच आपला फ्रंट आणि बॅक सुद्धा तयार झालेले आहे. पहिले आपण साईडने कट करून घेऊ, म्हणजे आपला बॅक पार्ट सुद्धा तयार होईल लगेच. आता आपण हे दोन्ही भाग वेगवेगळे करू. बघू शकता हा आपला मागचा भाग आहे.
आता इथे आपल्याला कोणताच भाग वाढवायचा नाही, फक्त कटोरी वाढवायची आहे. आता हा आपला आर्मोल आहे. आणि आता आपण आपली कटोरी कट करून घेऊ. आता आपल्याला फक्त कटोरी वाढवायची आहे. मी दुसरा पेपर घेतला, त्यावर आपल्याला आहे अशी कटोरी ड्रॉ करून घ्यायची आहे, तशीच करायची, कुठे एक्स्ट्रा वाढवायचं नाही आत्ताच. बघा या पद्धतीने आहे तशी आपण वाढवून घेतली. आता आपल्याला याचा मिडल पॉईंट काढायचा आहे. झालं. तर इकडून आपण या साईडनी 1.5 इंचावर मार्किंग करून पॉईंट जॉईंट करून घेतला. या साईडनी सुद्धा आपण 1.5 इंचाला मार्किंग करून पॉईंट जॉईंट करून घेतला आहे. खाली सुद्धा आपण 1.5 इंचाला मार्किंग करणार आहोत. आणि आता हे तिन्ही पॉईंट आपण जॉईन करणार. खूप सोपी पद्धत आहे कटोरी वाढवण्याची. आता इथून आपण अर्धा किंवा पाव इंच एक्स्ट्रा वाढवणार आहोत. मी अंदाजेच वाढवला आहे. आणि या पॉईंटला आपण हे जॉईन करून घेणार. आता कटोरीचा आकार द्यायचा आहे आपल्याला. या साईडने सुद्धा मी अर्धा पाव इंच आपल्या जेवढं फिटिंगला जाणार आहे तेवढंच वाढवणार आहे. या पद्धतीने आकार देत बघू शकता मी इथे कुठेही आकार वाढवला नाही, फक्त जेव्हा हा आपल्याला 1.5 इंचाला जॉईंट करायचा आहे म्हणून ह्या खालच्या साईडने मी आकार वाढवून जॉईंट केलेला आहे. बघू शकता इथून मी तेवढंच घेतलं आहे, फक्त ह्या साईडने मी थोडं एक्स्ट्रा वाढवलेला आहे. या पद्धतीने आपली कटोरी तयार आहे. आता आपण कटिंग करून घेऊया.
खूप साधी आणि सोपी पद्धत आहे, खूप काही अवघड नाही किंवा खूप काही किचकट नाही आहे यामध्ये. या पद्धतीने तुम्ही जर कटिंग केली तर तुम्हाला कटोरीसुद्धा व्यवस्थित बसेल, आर्मोललासुद्धा कुठेच प्रॉब्लेम येणार नाही. आणि फिटिंगलासुद्धा काहीच प्रॉब्लेम येणार नाही. बघू शकता या पद्धतीने आपली कटोरी तयार आहे. बघू शकता या पद्धतीने आपले साईड पार्ट आणि हा बॅक पार्ट. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.